2 महिन्यांपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी solapur विमानतळाचे उद्घाटन केले. त्यानंतर नागरी विमान वाहतूक मंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांनीही सोलापूरची विमानसेवा लवकरच सुरू होईल असं आश्वासित केलं होतं. त्यासाठी 4 विमान कंपन्यांची नावंही सांगितली होती, पण अद्यापपर्यंत सोलापुरात विमानसेवा सुरू झाली नाही. विमानसेवा सुरू व्हावी यासाठी solapur विकास मंच सतत सक्रिय असते. प्रत्येक वेळेस आंदोलन झाले की सरकार विमानसेवा सुरूच होणार असे ठणकावून सांगतात, मात्र विमानसेवा सुरू होत नाही. प्रत्येक वेळेस सरकार सोलापूरकरांना गाजर दाखवत असल्याची भावना सोलापूरकरांची झाली आहे. अखेर solapur विकास मंचच्या कार्यकर्त्यांनी गाजर दाखवत सरकार विरोधात गाजर आंदोलन केले. जिल्हा परिषद पूनम गेट येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी solapur विकास मंचचे सर्व पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
दिनांक 30 डिसेंबर रोजी solapur विकास मंचच्या माध्यमातून सोलापूरची विमानसेवा होटगी रोडील चालू होण्यासाठी गाजर आंदोलन आम्ही केलेलं आहे. याचं कारण आहे, 1.5-2 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सोलापूरची विमानसेवेचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर देशाचे वाहतूक मंत्री, पर्यटन मंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा सोलापूरला येऊन पत्रकार परिषद घेऊन 23 डिसेंबर 2024 रोजी सोलापूरची विमानसेवा चालू होईल अशी घोषणा केली होती. पण आज जवळपास 30 डिसेंबर आहे, अजूनही सोलापूरची विमानसेवा चालू होत नाही. यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे विचित्र कारण जे कुठेही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ऐकलेले नाहीत, फ्युएल टँक नाही आहे, धुकं नाही आहे, अशा प्रकारचे जे कारणं सांगितले जातात, या पाठीमागं अत्यंत चुकीचं कारण पुढे करून सोलापूरची विमानसेवा प्रलंबित केलेली आहे. माझी सरकारला विनंती आहे, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला, की solapur विकास मंचने जे आंदोलन केलं आहे या आंदोलनाची दखल घेऊन येत्या 15 जानेवारी जे सोलापूरचं ग्रामदैवत आहे महाराज शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेला जवळपास 50 ते 60 लाख लोक परराज्यातून, 5-6 राज्यातून येतात. या सगळ्यांची सोय होण्यासाठी 15 जानेवारीच्या आत सोलापूरची विमानसेवा तातडीने चालू करावी, अन्यथा यापेक्षाही मोठं उग्र आंदोलन हे solapur विकास मंचच्या माध्यमातून या सोलापूरमध्ये दिले जाईल. सोलापूरच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत शासन, केंद्र किंवा राज्य शासन हे करत आहे, चुकीचं धोरण करत आहेत. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सुद्धा अशीच गोष्ट आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेज सुद्धा सोलापूरचं पळवलेलं आहे. स्मार्ट सिटीचे जे जवळपास 1000 कोटीचे कामं झालेत हे सुद्धा अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत. त्याच पद्धतीने सोलापूरची जी विमानसेवा आहे ही दृष्टीपेत असताना सुद्धा जाणीवपूर्वक चालू केलेलं नाही. या पाठीमागं कुणाचं राजकारण आहे किंवा काय याबाबत solapur विकास मंचला देणं घेणं नाही, परंतु केंद्र शासन आणि राज्य शासनाने तातडीने सोलापूरची विमानसेवा येत्या 15 जानेवारी 2025च्या नव्या वर्षात चालू करणं अत्यंत गरजेचं आहे.